तर वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार बापूसाहेब पठारे यांनी प्रचारामध्ये सध्या आघाडी घेतली आहे. सकाळी साडेसहा वाजताच काकड आरतीपासून त्यांचा दिवस सुरू होतो. ते रात्री दहा पर्यंत पायी यात्रा करत ते प्रचाराचा धुरा उडवून देतात. त्यांच्या या प्रचाराला नागरिकही मोठ्या प्रमाणात प्रतिसाद देताना सध्या पाहायला मिळत आहेत. कुठे महिला मतदारांकडून औक्षण केलं जात आहे तर कुठे नागरिकांकडून त्यांचा सत्कार करून आशीर्वाद दिला जातोय. यावर्षी वडगाव शेरीमध्ये बदल घडणार आणि बापू आमदार होणार अशा भावना नागरिकांनी व्यक्त केलेल्या आहेत.
राज्यात विधानसभा निवडणुकीची रंगत रंगली आहे. अवघे सहा दिवस प्रचाराला राहिलेत. प्रत्येक उमेदवाराची दैनंदिनी जी आहे ती मोठी व्यस्त असल्याचे आपल्याला पाहायला मिळते. मात्र हे उमेदवारांचं शेड्यूल कसं असतं हे आपण आज पाहणार आहोत. आज आपल्यासोबत वडगाव शेरी महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बापूसाहेब पठारे आहेत. बापू, तुमचं काय नेमकं शेड्यूल असतं, दिवसभर कसा लोकांशी संपर्क साधताय, कसा प्रचार करताय आणि किती तास लागताय सगळं करायला?
मी सकाळी लवकर तयार होतो, सहा वाजता तयार करून तयार होऊन या ठिकाणी आत्ता या भागामध्ये काकड आरत्यांचे कार्यक्रम चालू आहेत. सर्व मंदिरामध्ये दर्शन घेऊन त्या ठिकाणी काकड आरत्याचे कार्यक्रम केले जातात. काकड आरत्या संपल्यानंतर पुन्हा मी येतो, नाश्ता करतो. नाश्ता झाला की मी नऊ वाजता पुन्हा पदयात्रेला सुरुवात करतो. दुपारी एक एक ते दीड वाजेपर्यंत पदयात्रा करतो आणि पदयात्रा संपल्यानंतर पुन्हा भोजन करून या ठिकाणी बाकी मीटिंग करत असतो. त्यानंतर पुन्हा संध्याकाळी साडेचार वाजता सर्व कार्यकर्त्यांना आम्ही एकत्र करत राहा करत असतो आणि साडेचार ते म्हणजे पाचला पदयात्रा सुरू होते, ती पाच ते रात्री नऊ वाजेपर्यंत पुन्हा पदयात्रा करतो आणि रात्री नऊ ते दहा साडेदहापर्यंत आम्ही बैठका घेत असतो.
किती अपेक्षा आहे, कसा लोकांचा प्रतिसाद आहे तुम्हाला?
लोकांचा फार मोठा प्रतिसाद आहे, कारण लोकांना आता दिसतंय की दहा वर्षामध्ये आमची प्रगती थांबली आणि म्हणून आता लोक म्हणतायत की तुम्हीच पुन्हा एकदा आम्हाला आमदार पाहिजे.
बापूसाहेब पठारे यांची पदयात्रा आता गणेश नगर होम हाऊसिंग सोसायटीत आलेली आहे. मोठा प्रचंड प्रतिसाद जो आहे तो आपल्याला पाहायला मिळतोय. सकाळपासून पदयात्रेत या भागातले अनेक कार्यकर्ते जे आहेत ते आपल्या सोबत आहेत. काय वाटतंय तुम्हाला, का बापूसाहेब पठारे आमदार व्हायला पाहिजे?
बापूसाहेब पठारे हे विकास पुरुष आहेत, कामासाठी तत्पर असतात, जनतेच्या सेवेसाठी तत्पर असतात, सर्वांच्या सुखादुखामध्ये सामील होणारा एकच माणूस आहे, तो आहे बापू पठारे.
एक काळ होता या वडगाव शेरीमध्ये रस्त्याचे प्रॉब्लेम्स होते, ड्रेनेजची समस्या होती, पिण्याच्या पाण्याची समस्या होती. बापूसाहेब पठारेंनी ते सगळे प्रश्न मार्गी लावलेले आहेत.
आपण आता पुढच्या टप्प्यावर पदयात्रेच्या जाणार आहोत.
ते आमच्यासाठी काय काय करतात, गोरगरिबांसाठी मदत करतात, मग आम्ही त्यांच्या पाठीमागं पळतो.
दहा वर्षे आम्हाला कुणीच आलं नाही आमच्या दारामध्ये, आतापर्यंत कुणीच नाही आलं. आम्हाला पाणी कचऱ्याची सोय नाही, पण बापूसाहेबांनी सगळी सोय केल्यामुळे आम्हाला हेच आमदार पाहिजे ना आमचे.
इथलच्या बेरोजगारी तरुणांना रोजगार देण्याचं काम आप्पांनी केलेलं आहे. त्याचबरोबर इथं म्हणजे जे उद्योगधंदे विकासाला आले ते आप्पांच्या पुढच्या नियोजनामुळं आणि ते पवार साहेबांच्या दूरदृष्टीमुळं ह्या वडगाव शेरीचा विकास खऱ्या अर्थानं झाला.
विधानसभा निवडणुकीचा प्रचार शिगेला पोहोचलाय. पुण्यातल्या सगळ्यात चर्चित असलेल्या वडगाव शेरी मतदारसंघामध्ये आपण आहोत आणि वड-, वडगाव शेरीचं नेमकं चित्र काय हे ऐकण्यासाठी आपल्यासोबत इथले सगळे हे मतदार आहेत.
मुळातच महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, त्यामध्ये वडगाव शेरी ही सर्वधर्म समभावाची भूमी आहे. ह्या वडगाव शेरीमध्ये अनेक जाती धर्माचे लोक गुणी गोविंदाने राहत असतात, म्हणून ह्याला मिनी इंडिया म्हटलं जातं. आणि महाराष्ट्र हा संतांची भूमी असल्यामुळं ज्ञानेश्वरी यांची तुकाराम गाथा जसे आमच्या जीवनाचे ग्रंथ आहेत तसा संविधानही आमच्या जीवनाचा एक ग्रंथ बनलेला आहे. आणि नेमके आज या घटनेमध्ये महाराष्ट्रामध्ये ह्या ग्रंथावरच हल्ला होतोय की ज्या नामदेव ज्ञानदेवांनी सर्व धर्म जातीरहित नामस्मरणासारखे समाज एकवटलेला आहे, ज्या बाबासाहेबांच्या ग्रंथाधरून सर्वसामान्याला न्याय हक्क दिलेला आहे, अशा दोन ग्रंथावरती आता युती सरकारकडून हल्ला होतोय. आणि माझ्या सर्व धर्म समभावातल्या लोकांना, हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन अनेक जाती धर्माचे लोक वडगाव शेरीमध्ये राहतात, त्यांना हे सहन होत नाही, त्यांना हा अन्याय होतोय. मग त्यांना वाटतं की महाराष्ट्र एकवटायचा असेल तर आघाडीला तिथं सरकार स्थापन करायला संधी दिली पाहिजे. आणि मग आघाडीतले एक कर्तव्यदक्ष सर्व सर्व धर्माचा आदर करणारे वारकरी संप्रदाय.
संत विचाराचे बापूसाहेब पठारे विजयी करावेत अशी वडगाव शेरीतल्या आबाळवृद्धांची इच्छा आहे, तशी भावना आहे, तशी प्रार्थना आहे आणि तसे कष्ट आहे. आणि वडगाव शेरीमध्ये जे पिकतं ते तालुक्यात नाही तर महाराष्ट्रात उगतं. आणि म्हणून बापूसाहेबच काय आघाडीच्या महाराष्ट्रामध्ये येईल आणि संत विचाराचा परिपाकाचा फळ म्हणून सर्व जाती धर्माला समान न्याय हक्काने पुढे जाईल, हा दृढ विश्वास इथल्या मतदारांना कार्यकर्त्याला वाटतो.
ज्या आमदारांवरती जनतेने विश्वास टाकला, ह्या पाच वर्षामध्ये आमदाराने एकही उल्लेखनीय अशी कोणतीही कामगिरी ह्या मतदारसंघामध्ये केलेली नाहीये. त्यामुळं आता ही जी आलेली आहे ही जनतेची लाट आलेली आहे, त्यामुळे या जनतेच्या लाटेमध्ये तुतारी ही बहुमताने चालणार आहे.
महाविकास आघाडीचे उमेदवार बापूसाहेब पठारे आता दिवसभर पदयात्रेत सहभागी झालेत, नागरिकांशी संवाद साधतात. नेमका कसा प्रतिसाद आहे तुम्हाला? दोन तास झाले.
चांगला एकदम जोरदार जोरदार पाठिंबा आहे नागरिकांचा.
काय असे प्रश्न आहेत जे वडगाव शेरीत सोडवले गेले नाहीत, त्यामुळे आता सोडवणं गरजेचं आहे?
वडगाव शहरात म्हणजे ट्रॉफिकचा प्रश्न, नदी किनारचा रस्ता झाला पाहिजे आणि पाणी व्यवस्थित मिळालं पाहिजे म्हणून.
बर, वडगाव शेरीसाठी असं काय विजन ठेवलंय बापूने की ज्याच्यामुळे वडगाव शेरीचा चेहरा मोहरा बदलला पाहिजे, आपण आमदार झालं पाहिजे यासाठी?
वडगाव शेरीचे उर्वरित रस्ते डीपीचे आहेत ते पूर्ण करणार आणि वडगाव शेरीचे वाहतूक सुरळीत करणार.
जो आमदार आहे त्याबद्दल काय नेमकी मतदारसंघात नाराजी आहे जे तुम्हाला उपयोगी होईल?
आमदार निवडून आल्यावर लोकांना भेटलेलाच नाही, आमदार लोकांना दिसलेलाच नाही, त्यामुळे लोक आपल्या बरोबर आहे.
बापू, काय भविष्यात विजन असणार आहे वडगाव शेरीचं?
विजन ट्रॉफिकचा प्रश्न, पाण्याचा भामासकडचा अर्धवट राहिलेला प्रश्न, ट्रॉफिकचा, डीपी रस्ते, एअरपोर्टला जाणारे रस्ते आणि सर्व ट्रॉफिक आणि पथारीवाल्यांचे प्रश्न हे सर्व मिटवणार आहोत. सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याचं काम.
बर, बापूला काय अपेक्षा आहे, किती लीड असेल मतदारसंघात?
मोठं लीड असेल.
बर, तर हे होते बापूसाहेब पठारे, जे प्रचंड मतदाख्याने मी निवडून येण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण होईल. मोठा प्रतिसाद जो आहे तो मतदारसंघामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय आणि नागरिक मोठ्या प्रमाणात आज सकाळपासून सगळ्या व्यवस्थित. काय काय भावना आहे बापूसाहेब पठारे?
वातावरण खूप छान आहे, कारण ह्यावेळेस बदल होणार आहे. आपल्या वडगाव शहराचा विकास पाहता काही विकास मागच्या पाच वर्षामध्ये झाला नाहीये, त्याच्यामुळे खूप चांगलं वातावरण आपण आहे. आणि जरी हा माणूस सत्तेमध्ये नव्हता तरी पण तो जनसामान्यामध्ये होता ह्या काळात पण, त्याच्यामुळे लोकांनी ती जाणीव ठेवून ह्यावेळेला बदल करायचा निश्चित केलेला आहे.
ते काम करतात, खूप सगळ्या सोयी करतात. पाच वर्षामध्ये प- त्यांनी डुकून सुद्धा बघितलं नाही आमच्या एरियाला आमदारांनी.
आमदाराने
बिल्डरांना मदत करणारा आमदार
काम झाले नाहीत का? ते म्हणतात दीड हजार कोटीचा निधी आणला वडगाव शेरीत.
ते- त्यांनी एक रुपया पण खर्च केला नाहीये.
दाखवा ना, फक्त निधी नको आम्हाला पेपर.
निधी त्या सांगायला आहे, त्यांनी घेतला पण काम कुणाचेच नाही केले. हा, ते खोटे आश्वासन करतात.
वडगाव शेरीत गद्दारी झाली वाटते का?
गद्दारी तर झालेलीच आहे आणि खोटे आश्वासनं सांगतात की आम्ही असं केलंय, आम्ही तसं केलंय, पण काही विकास केला नाही. ज्या टायमिंगला प्रथम आमदार झाले त्या टायमिंगचाच विकास आहे, त्याच्यावरती फक्त डांबर टाकून पुसण्याचं काम केलेलं आहे. आणि सर्व माता भगिनींनी कुठल्या कार्यक्रमात जाणे नाही, कुठल्या कार्यक्रमात येणे नाही किंवा कशाला भेटणे नाही, हे फक्त त्यांनी आत्ता म्हणतात की आम्ही येऊ, आम्ही करू, पण हे भरपूर लीडनी निवडून येणार आहेत आपले आप्पाच. प्र-, प्रत्येक ठिकाणी प्रतिसाद मिळत आहे.
अशा प्रकारे वडगाव शेरीमध्ये संपूर्ण प्रचार सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. व्हिडिओ जर्नलिस्ट निखिल करंदीकर सह बालाजी पोद्दार, pudhari news, Pune.